रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या. मी एक वारकरी संप्रदायाचा पाईक असून श्री क्षेत्र Kuldhran येथे साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, कुळधरणची अस्मिता जगदंबा माता, अधिक करून आत्मारामगिरी बाबा, असे अनेक संत या महाराष्ट्रात अशा ह्या पवित्र भूमीमध्ये त्यांचं अधिष्ठान असून महाराष्ट्र एक साधू संतांची भूमी. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. अशा साधू संतांच्या विचारानं, त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुनीत भूमी महाराष्ट्र ही भूमी. आणि या महाराष्ट्रा भूमीमध्ये महाराष्ट्राचा आठवा आजोबा आदरणीय हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर महाराजांना आपण आता सध्या पाहत आहोत. एक काही समाजांनी त्यांना ट्रोल केलंय. ट्रोल करण्याचं कारण काय की आज आपण समाज असा आता चांगल्या पद्धतीने हुशार संतांनी केला, वारकऱ्यांनी केला, कीर्तनकारांनीच केला. दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण, इथपर्यंत समाज पोचला. कारण आज तागायत परिस्थिती अशी असेल, चांगल्या माणसाला त्रास निश्चित होत असतो. जीवन जगत असताना संतांना त्रास झाला, कीर्तनकारांना त्रास झाला आणि त्रास होत असताना खरं बोलणाऱ्याला आणि नीतीने वागणाऱ्याला त्रास हा हमखास होत असतो. कारण येड्या बाबळीला दगड कोणीच मारत नाही. दगड मारत असेल तर आंब्याच्या झाडाला समाज दगड मारेल. चांगलं वागलं म्हणजे त्रास हा निश्चित आहे. आणि संघर्षमय जीवनातूनच आपण घडत असतो. आणि संघर्ष, वैराग्य, त्याग, भक्ती, प्रेम, माया, आपुलकी ही एक नारदाची गादी आहे आणि नारदाच्या गादीवर समाज प्रबोधन करण्याचं काम हा वारकरी संप्रदाय करत असतो. आणि निश्चितच हा जड जीवापर्यंत माझे ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार जावावेत ह्या ध्येयानं आपण एक कीर्तनकाराची एक मोठी जबाबदारी.
त्या नारदाच्या गादीवर जर आपल्याला ट्रोल होत असेल तर आपण आपण आपणच आपण कंट्रोल केलं पाहिजेत. वाणी कशी असावी? माझ्या ज्ञानोबारायाने तेराव्या अध्यायात वर्णन केलंय, माणसाने असावं कसं. ती नारदाची गादी वाचाळ बोलण्यासाठी नाही, तर नारदाची गादी संतांचं चरित्र सांगा. आणि संतांचं चरित्र आपल्याकडे भरपूर असताना आपण दुसरं वाचाळ न बोलता कसं बोललं पाहिजे. जैसे साच आणि मवाळ, मिथुले जैसे रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतावाने मधुर बोलला पाहिजेत. ती नारदाची गादी. आणि त्या नारदाच्या गादीवर जर आपण कंट्रोल नाही केलं, आपली वाणी जर आपण कंट्रोल नाही केली तर निश्चित आपल्याला लोक ट्रोल करतील. त्याच्यामुळे आपणच मरणाआधी सावध व्हावे, कारण आपण अगोदर सावध झालं पाहिजेत. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोललं पाहिजेत. आणि हा व्हिडिओ फक्त माझ्या कारपर्यंत मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रभर बाबांपर्यंतही पोचेल, संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल होणार आहे. माझंच एक पर्सनल यूट्यूब चॅनल असून Kuldhrankar official या यूट्यूब चॅनलला संपूर्ण हे चित्रीकरण शूट होत आहे. कारण यूट्यूब चॅनलही काही वाईट नाही, कुठलंही आज सोशल मीडिया वाईट नाही. ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रभरच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पोचवण्याचं काम हे सोशल मीडिया करतं. मग त्यांना आपण ट्रोल नाही केलं पाहिजेत, तर त्यांना आपण कंट्रोल केलं पाहिजे. ट्रोल का करायचं? मुखी अमृताची वाणी सर्वांना सांभाळून घ्यायला पाहिजे. सर्वांना अधिकार कीर्तन प्रवचन करण्याचा, श्रवण करण्याचा एक सर्वांना अधिकार असतो. सकळांशी येथे आहे अधिकार, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. सर्वांना अधिकार आहे, महिलांनाही अधिकार आहे, स्त्रियांना अधिकार आहे आणि लहान मुलांना सुद्धा अधिकार आहे. त्यांना बी आपण कीर्तनामध्ये येऊन बसवलं पाहिजेत. एक संस्कार देण्याचं काम माझा हे वारकरी संप्रदाय करतो. आज संपत्ती कमी असली तरी चालेल, पण संतती चांगली घडवायची असेल तर कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. बाबांनी जो निर्णय घेतलाय त्यांनी तो निर्णय कीर्तन बंद करण्याचा, फेटा ठेवण्याचा, त्यांनी कीर्तन चालूच ठेवावे. जडजीवापर्यंत माझा परमार्थ हा पोहोचला पाहिजे, तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. परमार्थाची उंची वाढली पण खोली अजून संकुचित राहिलेली असून बाबांची महाराष्ट्राला गरज आहे. फक्त त्यांनी थोडंसं कंट्रोल करा, म्हणजे समाज तुम्हाला ट्रोल करणार नाही. असो, अधिकचा वेळ घेणार नाही, कारण मला ही कीर्तनाला पुढे जायचे असल्यामुळे हा व्हिडिओ बाबांपर्यंतही पोहोचावा अशी सर्व अखिल महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे पाईक यांच्या नाताने विनंती की बाबांनी कीर्तन सोडू नये, बाबांनी समाज प्रबोधन करावंच. फक्त आपण थोडं वाणीला थोडासा आपण कंट्रोल करावं, हीच Kuldhranची अस्मिता जगदंबा माता आणि ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी सर्व कीर्तनकार कथाकार सर्वांच्या वतीनं आपण बाबांना विनंती करायची असो. आणि काही जे चुकीचं असेल तो माझ्या वाणीचा दोष असेल, जे काही बरोबर असेल ते माझे गुरुवर्य स्वर्गीय विठ्ठल महाराज काकडे, हरिभक्तपरायण दादा महाराज काकडे, तिसरे गुरुवर्य हरिभक्तपरायण अशोकजी महाराज काकडे Kuldhrankar, जे काही बरोबर असेल ते माझे गुरुवर्यांचं आणि जे काही चुकीचं असेल तो माझ्या वाणीचा दोष. रामकृष्ण हरी माऊली.